नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम थंडगार असा मठ्ठा तयार करणार आहोत. एकदम उकाडा वाढलेला आहे. लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो त्याप्रमाणे आपल्याला एकदम थंडगार असा मठ्ठा बनवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला दही लागणार आहे. या ठिकाणी मी 3 वाटी दही घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकून घ्यायचे आहे. तुम्ही थंड पाण्याऐवजी बर्फ देखील वापरू शकता. आता आपण रवीने छान घुसळून घेऊया. रवीने किंवा मग मिक्सरमध्ये घुसळून घेतलं तरी चालेल. मिक्सरपेक्षा रवीने घुसळलेलं एकदम चविष्ट असं मठ्ठा बनतो. मी या ठिकाणी 3 वाटी दह्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला पहिल्यांदा 1 चमचा मिरची आणि अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर, धनेपूड आहे 1 चमचा, जिरं पूड 1 चमचा, काळं मीठ अर्धा चमचा, चाट मसाला 1 चमचा आणि पिठी साखर 2 चमचे. तुम्हाला जसं गोड हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही पिठी साखर वापरली तरी चालेल किंवा मग नाही वापरली तरी चालेल. चवीनुसार मीठ. आता पूर्ण आपण एकदा अजून घुसळून घेऊया. मला या ठिकाणी अजून थोडंसं पाणी लागेल, त्यामुळे मी यामध्ये पाणी टाकते थोडंसं. बघू शकता आपला मठ्ठा एकदम तयार झालेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लग्नामध्ये मिळतो त्याप्रमाणे तुम्ही घरच्या घरी मठ्ठा तयार करू शकता. मठ्ठा आपला रेडी झालेला आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया.
बघू शकता, जबरदस्त आणि थंडगार असा आपला मठ्ठा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.